श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण सर्व कसे आहात? स्वामींच्या कृपेने आपल्या सर्वांचे कल्याण हो. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे अशी आपणास विनंती आहे. तर आज आपण पाहणार आहोत नामात विलीन कसे व्हावे याबाबतची कथा. समाधानी आहेस ना रे याबाबतची एक कथा. तर गुरुजींचा हात हातात असलेला साधक गुरुजी त्याला घेऊन जात असलेल्या प्रवाहाबरोबर जात होता, अगदी निश्चिंत. तेवढ्यात गुरुजींनी साधकाला विचारले, समाधानी आहेस ना रे? साधकाने लगेच उत्तर दिले, दत्त महाराजांनी तुमच्या हाती सोपवले तिथेच माझे समाधान झाले. त्यावर गुरुजी म्हणाले, अरे समाधान मिळवण्याची निष्ठेची अत्यंत आवश्यकता असते. तुझ्या गुरूंवरील तुझी निष्ठा म्हणजेच तुझे समाधान. त्यावर साधकांनी त्यांना हसतच उत्तर दिले, गुरुजी अहो तुम्हीच माझे स्वामी, तुम्हीच माझं सर्वस्व. जवळच असलेल्या रामाच्या मंदिरामध्ये आणून गुरुजींनी साधकाला स्वतःच्या मिठीत घेतले. जसे रामरायांसोबत त्यांच्या हनुमानरायांची साथ कायम आहे, त्याचप्रमाणे मी देखील सदैव तुझ्या पाठीशी आहे. पुढे सर्व सांभाळायला रामराया आहेतच, असे म्हणत गुरुजींनी साधकाला श्रीरामाच्या चरणांजवळ बसवले आणि उपदेश करायला सुरुवात केली. मी या रामाचा दास, त्यांच्या सांगण्यावरूनच मी आज येथे आहे. तुला दिलेल्या कामासाठी, त्यातून होणाऱ्या जनकल्याणासाठी माझे आध्यात्मिक गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे जे मला मार्गदर्शन मिळाले तेच तुला सांगणार आहे. मला माझे असे काहीही नाही. आमचा रामरायाच आमचा सर्व कारभार पाहतो. तेच आमचे मालक आहेत, तेच आम्हाला सुचवतात, तेच आम्हाला घडवतात व तेच आमच्याकडून घडवून घेतात. तेच आमचे दत्त, तेच आमचे स्वामी आणि तेच आमचे सर्वस्व. आम्ही कायम तुझ्या पाठीशी म्हणजेच तू घेत असलेल्या नामाच्या पाठीशी आहोत. जसे तू मला गुरु आणि मी तुला शिष्य म्हणून ओळखतो, तरी जग आपल्याला विशिष्ट नावानं ओळखते. त्याचप्रमाणे देवाचे देवपण देखील त्याच्या नामात आहे. नाम घ्यावे पण सवडीने नव्हे तर अखंड. त्या नामाला स्वतःसाठी वाहून घ्यावे, पण स्वतः म्हणजेच सद्गुरूंच्या चरणकमलांवर स्वतःमधील स्व नामातच पाहावा. म्हणजे देहबुद्धी कमी होऊन तू घेत असलेले नाम हे निराकार निर्गुण परमात्मा स्वरूप असेल. नाम घ्यावे म्हणजे काय, नक्की कोणाचे, तर त्या परमात्म्याचे, भगवंताचे किंवा भगवतीचे. कोणत्याही रूपाचे नाव म्हणजेच नाम घेत राहावे.
सगळी रूपे त्यांचीच आहेत. कोणाचेही नाम घेतले तरीही ते निर्गुण निराकार अशा त्या शक्तीपर्यंत पोचते. आपण आपल्या नामाची सुरुवात करण्यासाठी सगुण रूपात गुरु म्हणूनच निवड करतो, परंतु जसजशी साधना ही नामसाधनेमध्ये रूपांतरित होते तसतसे आपण निर्गुणांमध्ये लीन होत जातो. नाम हे त्या शक्तीपर्यंत पोचण्याचा भक्कम पाया होय. जसा जगण्यासाठी श्वास गरजेचा आहे तसेच स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी नाम हे आवश्यकच आहे. जेव्हा श्वासापेक्षा नाम तुमच्या शरीराचा ताबा घेईल त्यावेळेस त्या नामामुळे तुमची वागणूक बदलेल. वागणूक बदलली की तुमचा आत्माराम शांत होईल आणि आत्माराम शांत झाला की कसलीही कमतरता भासणार नाही. जे आहे त्यात मन अगदी परमानंदी राहील. हीच भावना तुम्हाला नामसाधनेच्या उंच शिखरावर घेऊन जाईल, जिथे साधकाचा स्वतःच्या बुद्धीसोबत काहीही ताळमेळ राहत नाही. पर्यायाने देहाचा देखील विसर पडतो. साधक स्वतःला विसरून त्या नामामध्ये विरघळून जातो. नाम हेच परमात्मा स्वरूप होते आणि तेच नाम त्या परमात्म्यामध्ये विलीन होते. मी नाम घेतो ही भावना देखील चुकीचीच, कारण यात मी आला ना, म्हणूनच मीपणा मरेपर्यंत नाम घ्यावे. त्या नामस्मरणामध्ये मी नामस्मरण करतोय ही भावनाच संपुष्टात आली पाहिजे. मी न राहिलो माझा, मी झालो नामाचा. नाम काय घेऊ हेच न राहिले स्मरणी, मी झालो रामाचा. ही भावनाच समाधान देऊन जाते. त्या नामासोबत त्या भगवंताला एकरूप होणे यालाच तर म्हणतात. पण त्या भगवंताशी एकरूप होणे इतके सोपे नाही बरं का. त्यासाठी आवश्यक आहे सर्व समर्पण. सर्व समर्पण म्हणजेच काया, वाचा, मन या सर्वांनी शरणागती पत्करणे होय. आपण जर थेट त्या परमेश्वराला शरण गेलो, आपली सर्व सूत्र त्याच्या हाती दिली, म्हणजेच आपला संपूर्ण भार त्याच्यावर सोडून तू ठेवशील ना त्या स्थितीमध्ये माझी राहण्याची तयारी आहे या भावनेने राहिल्यास साधकाला कोणतेही प्रश्नच मनात येणार नाही. जे घडतंय ते माझ्या इच्छेने नसून परमेश्वराच्या इच्छेने आहे, त्याचे नाम मी कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. हीच भावना कायम ठेवून नामामध्ये भगवंत प्राप्ती ही होतेच. भौतिक वैभवाची आसक्ती मनामध्ये न धरता परमात्मा प्राप्तीसाठी मनाच्या वासनेला नामाचे औषध पाजणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक साधकाची धडपड ही भगवंतासाठीच असते, कारण त्या भगवंतापाशीच हे सारे समाधान आहे. परंतु तो भगवंत मात्र फक्त नामाचा भुकेला आहे. देहाची अवस्था कशीही असली, देहाला कितीही त्रास झाला तरीही नामाचा विसर पडता कामा नये. जी तळमळ आपण सुस्थितीत येण्यासाठी करतो त्या तळमळीने आपण आपले नाम घेतले पाहिजे. आर्थिक अडचणींमुळे भगवंतांचे नाम जर घ्यायचे विसरलो तर काय उपयोग? अडचणी या येणारच, कारण प्रारब्ध कोणालाही चुकले नाही.
कित्येकांनी राजपाट सोडून वैराग्याचा मार्ग अवलंबला आहे. तो उगीच का? पैसा, सत्ता या सर्व फक्त गरजा भागवण्यासाठी आहेत. त्या शेवटपर्यंत साथ देत नाहीत. कितीही पैसा असला तरी मरणोत्तर त्याच्या मुखी नामच येते. त्याचा पैसा त्याला वाचवत नाही आणि सोबत जातही नाही. परंतु नामाचे तसे नाही. त्याचा लेखाजोखा त्या परमात्म्याकडे असतो. त्यामुळेच मानवी जन्मामध्ये भोग भोगताना आपल्याकडील संचित कर्म कमी पडल्यास नामाची जोड आवश्यक आहे. जिथे दाम काम करीत नाही तिथे भगवंताचे नामच काम करते. तो भोळा भगवंत त्या नामाच्या पाठी सदैव आहे. परमेश्वराची ओळखच नामात आहे. वेगवेगळे असले तरी एकच तत्व आहे. म्हणूनच कोणतेही नाम घेतले तरी त्याचे विलिनीकरण शिवशक्ती तत्वात होते. शक्ती स्वरूपात होऊन अंती साधक त्याच शक्तीमध्ये विलीन होतो, म्हणजेच नामात विलीन होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, आपणाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आपली सर्वांना सुख, शांती, समृद्धी लाभो. त्याचबरोबर सर्वांचे कल्याण होवो. आणि आजची केलेली सेवा ही श्री स्वामींचरणी अर्पण करते अशी. आणि काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं ही मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.